पद्मश्री पुरस्कार प्राप्त झालेले चैत्राम पवार यांचा जाहीर नागरी सत्कार. दिल्लीत श्री चैत्राम पवार यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाल्यानंतर पिंपळनेर पंचक्रोशीत आनंदाचे वातावरण पसरले होते. अशात पिंपळनेर तालुका पत्रकार संघातर्फे पुरस्कार जाहीर झाल्यानंतर चैत्राम पवार यांचे सटाणा रोड पिंपळनेर येथे आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी चैत्राम पवार यांचे शॉल व श्रीफळ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत डॉक्टर मनीष सूर्यवंशी उपस्थित होते. यावेळी संघटनेचे अध्यक्ष सुभाष जगताप, भिलाजी जिरे, विशाल गांगुर्डे, प्राध्यापक शिवप्रसाद शेवाळे, प्राध्यापक एस डी पाटील, अनिल बोराडे, दिलीप बोळे, चंद्रकांत घरटे यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते प्रमोद गांगुर्डे, डॉक्टर राजेंद्र पगारे, माधव पवार, तुकाराम बहिरम, शिरीष बिरारीस, सुवर्ण आजंगे, इंजिनियर विजय नंदन, नैना कोठावदे, बेनुस्कर सर, चंद्रशेखर बाविस्कर यांच्यासह पिंपळनेरकर नागरिकांनी स्वागत केले. त्यानंतर चैत्राम पवार यांचे बारीपाडा गावात जंगी आगमन झाले. घरोघरी गुढी उभारून जंगी स्वागत करण्यात आले. गावाच्या प्रवेशद्वारापासून महिला, पुरुष, लहान मुले यांनी डप तुतारीच्या तालावर ठेका धरत चैत्राम भाऊंना गावात आणून सर्वांनी ओवाळून औक्षण केले. त्यांचा बारीपाडा गावातील सभागृहात स्वागत समारंभ आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप यांनी केलं. त्यानंतर बारीपाडा ग्रामविकास समिती, महिला बचत गट, कन्हैयालाल बहुउद्देशीय संस्था रोहड, मापलगाव, मांजरी, मोहगाव, चावली पाडा येथील सरपंच, सदस्य यांनी सत्कार केला. चैत्राम पवार भाऊक होत त्यांनी केलेल्या गावासाठी संघर्षाची व्यथा मांडली आणि शेवटी आभार देवराम पवार यांनी मानलेत.
आज ना जो पुरस्कार घोषित होय ना काल दिस ते ना अजून पुरस्कार वितरण कार्यक्रम बाकी आणि तो कार्यक्रम दिल्लीला जठा आपला देश ना प्रथम नागरिक म्हणजे आपले जसे आपला सरपंच प्रमुख राहा तशा पूर्ण देशना जो प्रमुख ते राष्ट्रपती राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू तेच ना हस्ते हो पुरस्कार दिला जाणार आहे. आणि या पुरस्कार मग पूर्ण देशभर म्हणे वेगवेगळ्या चार प्रकारचा पुरस्कार जे सांगात त्याने करता देशभर म्हणे जवळपास एकशे पन्नासने आतच काहीतरी तो आकडा राहा आणि त्यावर तो कार्यक्रम करतात. महाराष्ट्रमध्ये तीन नावा काढले तशी एक नाव आपला बारीपाडा म्हणे, एक नाव मारुती चिदंबरम म्हणेसने आणि आणखी एक नाव अशा तीन जण साला पद्मश्री पुरस्कार दिला. आता पद्मश्री पुरस्कार म्हणजे नेमका काय तो मला बी पूर्ण अजून माहिती नाही. तर आपण जेव्हा लेऊस तेव्हा आपल्याला तो करेल की तो पद्मश्री पुरस्कार काय राहा. पण या पुरस्कारना विशेषता काय तर एक मान सन्मान, एक नाव, म्हणजे आता जसे आपली मोहगावना देख ज मोहगावना आपली जी चंद्रकला ताई जी ती एव्हरेस्ट सर करून मासं एकदा चढी आहे पण नाव कायम राहायचा. तशा पुरस्कार एक नाव आणि ह्या नावना फायदा कदाचित आपल्यालाच नाही तर आपला पूर्ण परिसरला नाही तर पूर्ण जिल्ह्यालाच काय पण खानदेशला येणार फायदा होईल सगळा. ज्या ज्या ठिकाणी पद्मश्री पुरस्कारना व्यक्तीला एखादा वेगवेगळ्या कामानिमित्त बोलवतील, विषय ऐकतील, पण विशेष म्हणजे काय की पर्यावरण आधारित, म्हणजे आपली ज्या पद्धतीनं जगी राहणार अशा पद्धतीने सगळ्या लोकशी जगायला पाहिजे. आपली जशी पद्धतीनं आपली आपली पद्धत काय तर कोणी आपल्याकडे उन्हा तर आपली पहिला काय विचार की पाणी पितास का, ऊन उन्हा तर सावली बसा, याच्या ज्या पद्धतीत आपल्या आपल्या आदिवासी सगळ्या परंपरा ज्या सांभाळीस ना आपली कर्ज ही परंपरा टिकायला पाहिजे. हे वनवासी कलाश्रमना उद्देश आणि वनवासी कलाश्रम माध्यम हा पुरस्कार आपल्याला भेटेल. त्यामुळे या पुरस्कारांना मानकरी कोण तर वन का वनवासी कलाश्रम हजारो कार्यकर्ता काम करणार, आपली बारीपाडांना सगळ्याजण काम करायना, तशा पिंपळांनी आपली सगळी टीम, धुळ्याने सगळी टीम, खानदेश मग पर्यावरण मग झाडे लावा झाडे जगवा म्हणणाऱ्या वेगवेगळ्या संस्था संघटना तो पुरस्कार सगळ्याजण साला भेटेल आणि आपला सगळ्याचा सत्कार सन्मान. त्यामुळे आपण असं म्हणूया की ह्या पुरस्कारनी उंची खूप म्हणजे आपल्याला ती कळणार नाही अजून, पण आपल्याकडं खूप माणसं येत जातील, छोट्या मोठ्या आपल्या अडचणी ते आपल्या सुटत जातील, पण एक चांगली स्थिती अठ उपलब्ध होईल. आणि येना काम आपली जी करा होती किंवा अन्य गावासामध्ये चालू वनवासी कल्याणाश्रम देशभर में काम करणार हे काम सातत्याने चालायला पाहिजे. त्यासाठी अशा ठराविक व्यक्तीला पुरस्कार देऊन सन्मानित करीस या कामला सतत काम करायला पाहिजे अशी एक ते म्हणे निर्माण हो आत्मीयता निर्माण होऊन ती काम करणं काम आपण कर्ज. अठ ह्या ज्या मीडियावाला बसेल त्याशी पण आपल्याला आपली जवळजवळ तीस वर्षापासून हे काम करणार मीडियावाल्याने आपल्याला खूप चांगली मदत करेल. पेपरमध्ये बातमी देताना कुठल्याही प्रकारनं आपल्याला आपली चहा सुद्धा पाच जण येते असाल तरी आपली बातमी त्या देता. पण आता हे सगळा करताना आपण अशा म्हणूया की आता मोतीराम भोट बसेलच हे सगळी जुनी टीम, म्हणजे जुनी टीमने काय काम करा तर तुम्हाला एकत्र या, एकत्र बसा, एकत्र गप्पा गोष्टी करा, आपली एक एकत्र राहू अहो संदेश देवाना प्रयत्न करत. आता पुढली पिढीसाठी एक एक व्हिडिओ मग या बोलेल की आपली जी करणार तर आपलीसाठी नाही, हे आपली पुढली पिढीसाठी. तर पुढली पिढीसाठी आपला जो नाव पद्मभूषण पद्मश्री जो पुरस्कार आहे या पुरस्कारांना नाव जरी आपल्या गावाला ओळखला जातील आणि गावण्या बऱ्याचशा अडचणी त्या म्हणे सुटू शकत्या. आपण जेवढा एकत्रित राहू, एकीम राहू. आता आठ तीन चार सरपंच बसलत, पर्यावरण काम करा, आपल्याला कुठलाही राजकीय भेदभाव नाही, कुठल्याही प्रकारचा संघर्ष नाही, पण आपण एकत्रित जी काम करणार आहोत तीच आता जग करायला प्रयत्न करणार. आपल्याकडं परमपूजनीय मोहनजी भागवत ठेवून त्यांनी पण आपल्याला हेच सांगेल की तुम्ही ज्या पद्धतीनं जगी राहणार ही खूप चांगली पद्धत आहे आणि ही पद्धतीनं जगमध्ये लोक जगायला पाहिजे. लोक काय करेल जगमध्ये सगळा की खूप संपत्ती कमी, खूप संपत्ती कमी आणि मारामाऱ्या चालू होत, दोन देशच्या भानगडी चालू होत, दोन गावासमोर भानगडी चालू होत, दोन कुटुंब भानगडी चालू होत, यामुळे कोणाच भला होत नाही. तर आपण जेवढा संघटित राहू, एकत्र राहू, तेवढा आपला सगळा काम सुरळीत राहील ह्या उद्देश म्हणे ह्या पद्धतीनं सगळं जे काम चालू होतं या कामला सत्कार म्हणीच नाही हो पुरस्कार. अहो पुरस्कार दिल्लीમાં होईल, ते तारीख आपण आपल्याला भेटेल नाही, ती तारीख भेटेल तर आपण आग्रह धरू की आपल्या गावात एक दहा बारा जण सालसाठी प्रवेश मिळेल का अशी विनंती.
Bureau report, Navapur express news, Pimpalner.